जिद्द आणि चिकाटीनं UPSCची परीक्षा मुलगी उत्तीर्ण झाली. सर्वत्र आनंदाचं वातावरण असतानाच वडिलांचा हृदयविकारानं दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना पुसद येथे घडली. त्यामुळं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सेवानिवृत्त विस्तार अधिकारी प्रल्हाद दत्ता खंदारे असं निधन झालेल्या अभागी वडिलांचं नाव आहे. मोहिनी खंदारे ही नुकतीच कठीण समजली जाणारी UPSCची परीक्षा उत्तीर्ण झाली. यामध्ये 844वी रँक तिला मिळाली आणि खंदारे परिवारामध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं होतं. त्यांनी आपलं मूळ गाव महागाव तालुक्यामधील माळवागद येथे पेढे वाटून आनंद साजरा केला. हर्षोल्लासात असतानाच अचानक प्रल्हाद खंदारे यांच्या छातीमध्ये दुखू लागलं. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या पश्चात पत्नी प्रमिलाबाई, UPSC परीक्षा उत्तीर्ण झालेली मुलगी मोहिनी खंदारे, न्यायाधीश मुलगा विक्रांत आणि न्यायाधीश सून स्वाती असा बराच मोठा आप्त परिवार आहे. पुसदच्या मोक्षधामामध्ये त्यांच्यावर शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले.
काल आमच्या गावावर काळाचा घाला पडला. आमच्या गावचे सुपुत्र भूषण असलेले प्रल्हाद मामा खंदारे, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, यांच्या मुलीने नुकत्याच लागलेल्या UPSCच्या निकालामध्ये टॉप रँक घेऊन आमच्या गावाचं नाव राज्यात लौकिक केलं. आता ती IAS अधिकारी होणार, हा आनंद मामांना खूप झाला होता. या उत्साहामध्ये त्यांना 26 तारखेला हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचं दुर्दैवी निधन झालं. कदाचित हे नियतीला मान्य नव्हतं. मामाच्या निधनाची वार्ता आमच्यासाठी वेदनादायी होती, कारण दुपारी पेढा वाटून गेलेला माणसाचं अचानक अशा पद्धतीने निधन झाल्याने संपूर्ण गाव हा शोकाकुल वातावरणात आहे. त्यांचा मोठा मुलगा विक्रांत हा न्यायाधीश आहे, सून देखील त्यांची न्यायाधीश आहे. अशा उच्च विभूषित हे कुटुंब सगळ्या आमच्या गावासाठी आदर्श होता. मामाच्या जाण्याने आमच्या गावाची पोकळी कधीही भरून निघणार नाही, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध होतं, दूध आहे असं त्यांनी आपल्या प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं होतं.